Street style junglee sandwich करतोय. तुम्ही बघू शकाल याला छान अशा ना लेयर्सवर लेयर्स असतात, भरपूर भाज्या असतात आणि दिसायला अफलातून दिसतं. आणि येस, एक पीस तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकाल छान असे लेयर्स येतात, छान क्रीमी होतं, चीजी होतं आणि टेस्टी बनतं हे स्ट्रीट स्टाईल जंगली सँडविच. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण स्ट्रीट स्टाईल जंगली सँडविच कसं बनवायचं ते बघतोय. या सँडविचला जंगली सँडविच का म्हणतात हे जसजसं आपण पुढे जाऊ ना तसं तसं तुमच्या लक्षात येईल. सो स्ट्रीट स्टाईल जे फूड असतं त्याला कुठलंही प्रकारचं लॉजिक नसतं, ज्याचा ठेला ती रेसिपी ते इन्व्हेंट करतात आणि ते पॉप्युलर होते. सो इथे ब्रेड स्लायसेस आहे, जितका शक्यतो मोठा जमेल तितका मोठ्यातल्या मोठ्यात ब्रेड स्लाइस घ्यायचा आणि त्याचे जे एजेस आहेत एजेस आपण कट करूयात. एजेस नाही कट केले तरी काही हरकत नाही. सो आता ब्रेड स्लाइसला काय करायचं, बटर घ्यायचं आणि पहिले बटर छान असं स्प्रेड करून घ्यायचं. बटर स्प्रेड केल्यामुळे काय होतं ना, जी आपण नंतर वर चटणी लावणार आहोत ती चटणी ब्रेडमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही आणि हे सॉगी होत नाही ब्रेड, त्यामुळे हे अत्यंत गरजेची स्टेप आहे. हे असं छान बटर स्प्रेड करून घ्यायचं. बटर व्यवस्थित स्प्रेड करून झालं की यावर हिरवी चटणी, जी सँडविचची चटणी आहे, ही घरी कशी बनवायची याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केली आहे. sandwich chutney आणि madhurasrecipe असं सर्च केलं तर तुम्हाला ती मिळेल यूट्यूबवर आणि फेसबुकवरही. आता ही चटणी छान स्प्रेड करूयात. हे झालं की आता भाज्यांचे लेअर आपण लावतोय. सगळ्यात आधी काकडी थोडंसं सेंटरला लावते, कारण आपण हे नंतर कट करणार आहोत, मग भाज्या बाहेर पडतात, त्यामुळे भाज्यांची जी लेअर आहे ती सेंटरला ठेवायची. त्यानंतर कांदा, उकडलेल्या बटाट्याचे स्लायसेस. तर या स्लायसेसवर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. यामध्ये चाट मसाला चिमूटभर, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि काळी मिरी मिरपूड.
थोड्याशा भाज्या ना छान अशा प्रेस करून घ्यायच्या. आता यावर दुसऱ्या ब्रेडचा स्लाइस ठेवायचा आणि हे असं छान प्रेस करून घ्यायचं. त्यावर टोमॅटोचे स्लायसेस ठेवून घ्यायचे. टोमॅटोचे स्लाइस ठेवून झाले की त्यावर कोबी, स्लाइस केलेला कोबी व्यवस्थित एकसारखा स्प्रेड करून घ्यायचा. त्यावर घालायचं मेयोनीज. मेयोनीजवर जाईल थोडासा टोमॅटो सॉस आणि टोमॅटो सॉस घालून झालं की त्यावर स्लाइस केलेली ढोबळी मिरची, किसलेलं गाजर आणि किसलेल्या गाजरावर आपण इथे घालतोय किसलेलं बीट. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. आता मेयोनीज घालायचं, त्यानंतर लाल तिखट आणि जिरपूड भुरभुरायचं या सगळ्या भाज्यांवर. यावर आता ही ब्रेडची स्लाइस ठेवायची आणि हे थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं. आता हे असं मस्त सँडविच तयार आहे. आता हे कट करायचं. सो हे चार पीसेसमध्ये कट करून घेते. या सँडविचची खरी मजा ना याच्या सर्विंगमध्ये. भाज्या बाहेर न येता सँडविच छान कट झालेलं आहे. आता हे डिशमध्ये काढून घेते मस्त. आणि जसं मी सांगितलं याची खरी मजा सर्विंगमध्ये. तर या सँडविचच्यावर पुन्हा थोडासा कोबी किसलेला, कोबीवर आपण घालतोय किसलेलं गाजर आणि त्यावर पुन्हा एकदा किसलेलं बीटरूट, पुन्हा एक लेअर ब्लॅक ऑलिव्हचा आणि त्यावर जाणार आहे मेयोनीज आणि त्याचबरोबर टोमॅटो सॉस. आता हे सॉसेस घालून झाले की पुन्हा एकदा यावर आपण भुरभुरणार आहोत लाल तिखट आणि त्यावर थोडीशी जिरपूड आणि यावर खूप सारं चीज. चीज असं छानपैकी किसून घालायचं वरनं भरपूर. ऑलमोस्ट फायनल गार्निश स्टेप राहिलेली आहे. यावर चिप्स वर ठेवायच्या थोड्या साईडला तुम्हाला हवं तसं. आता तुम्हाला साधारण अंदाज आला असेल की याला जंगली का म्हणतात, की भाज्या भरपूर आहेत या सँडविचमध्ये, लोडेड भाज्यांनी लोड केलेलं असं हे सँडविच आहे आणि एकावर एक एकावर एक एकावर एक स्टफ केलेलं, पण हे चवीला अफलातून लागतं. म्हणजे काही इव्हिनिंग स्नॅक किंवा पार्टी असेल तर हे असं तुम्ही ना स्क्वेअर्स, सँडविचचे स्क्वेअर्स बनवून ठेवू शकता एका ट्रेमध्ये आणि सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
madhurasrecipe.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.